राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांचं विमान अपघातामध्ये निधन झालं. आपण सर्वजण जाग्यावरती उभा राहून दोन मिनिटं त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती लाभावी यासाठी श्रद्धांजली व्यक्त करूया. हे कुटुंब आहे आणि भाजपाशिवाय संघचं परिवर्तन होऊ शकत नाही विकासात्मक दृष्ट्या. कुणी काही सांगू द्या तुम्हाला, इकडं भाषणं कुणी काही करू द्या, संघमध्ये जर तुम्हाला विकास करायचा असेल तर आर के पाटील सरांना आणि सदाशिव दर्गाकरांना तुम्ही निवडून द्या, पुढचं मी बघून घेतो. तुम्हाला कसलीच अडचण येऊ देत नाही. मागं म्हणले आमच्या संघावर दुर्लक्ष होतंय, अमुक होतंय, तर म्हणलं जिल्हा परिषद आल्यामुळे चालतंय असं, दुसरं काही त्याचा हेतू नव्हता. राजकारण करायचं पण हेतू ठेवून राजकारण केलं तर लोकांना ते आवडत नाही. तुम्ही करा ना राजकारण, कुणीही करा, त्याबद्दल दुमत नाही, परंतु काहीतरी पुढच्या टप्प्यात दिसतंय आणि मग लोकांसाठी आम्ही काहीतरी करतोय असा वातावरण करायचं तर हे कुणी खपवून घेत नाही. लोकांनी सगळा डाव ओळखला आणि सगळा विषय संपून टाकला. संघसाठी आता पाटील मॅडमनी काही विषय मांडले आणि ते अत्यंत महत्त्वपूर्ण विषय आहेत. दोन तीन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. एक गोष्ट आहे शेतीच्या पाण्याचा प्रश्न, जो गंभीर आहे आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे, होय की नाही? आवाज येत नाही. संघला पाणी पाहिजे. आता मॅडमनी सांगितलं पिण्याचं पाणी पण स्वच्छ येत नाही, आम्ही विकत घेऊन पाणी पितोय. त्याला खरं किती बदललंय जग बघा. दूध विकत घ्यायचं आपल्याला होत नाही, आता लोक पाणी विकत घ्यायला लागलेत. गावागावात पाणी विक्रीचं सेंटर आहे. पाण्याचा पैसा कधी होईल हे आपल्या स्वप्नात पण नव्हतं. आता पाण्यावरती पाच पाच दहा दहा हजार रुपये लोक रोज कमवत आहेत, अशी परिस्थिती झाली आहे. एक बोर असलं, एक ती मशीन असली, एक टाकी असली आणि एक गाडी असली, ते जार नेऊन पाठवायची, झालं, कंपनी तयार. मी तुम्हाला अत्यंत जबाबदारीनं सांगतोय, विश्वासानं सांगतोय, दोन हजार सव्वीसच्या डिसेंबर महिन्यामध्ये संघच्या तलावात पाणी आम्ही सोडतोय. मग आता ह्याच्यापेक्षा दुसरं कुठलं काम महत्वाचं आहे तुम्ही सांगा. मग आता तुम्ही कविता मॅडमला निवडून देणार आहे की नाही देणार ठरवा.